श्री स्वामी समर्थ आज आपण पहाटे तुळशीला पाणी का घालावे याविषयी माहिती जाणून घेणार आहोत आपल्या पूर्वजांनी पहाटे प्रत्येकाने तुळशीला पाणी घालावे असे सांगितले आहे।, आहे त्या पाठीमागे पुढील दोन महत्त्वाची कारणे आहेत तर ती कोणती कारणे आहेत त्या पण जाणून घेऊया एक आहे आध्यात्मिक महत्त्व याबाबत पुराणात एक कथा सांगितली जाते जालिंदर नावाचा एक अत्यंत पराक्रमी राक्षस असतो आपल्या पराक्रमाच्या बळावर त्याने देवांना आणि साधू संतांना पार त्राही त्राही करून सोडलेले असते त्याला कसे रोखायचे असा प्रश्न सर्व देवांना पडतो मग देव विष्णूला शरण जाऊन जालिंदरापासून आपले रक्षण करण्याची विनंती करतात विष्णूने जेव्हा जालिंदराबाबत माहिती काढली तेव्हा त्यांना असे कळते की त्यांची पत्नी वृंदा ही पतिव्रत असते तिच्या पातिव्रत्याच्या सामर्थ्यानेच जालिंदर विजयी होत असतो त्याला पराजित करायचे असेल तर वृंदाच्या पतिव्रत्याचा भंग करणे हाच उपाय उरतो ते करण्यास कुणीही धजावत नाही अखेर ती जबाबदारी विष्णू स्वीकारतात जालिंदराचे रूप धारण करून विष्णू वृंदेच्या महालात जातात आपले पती आले आहेत असे समजून वृंदा त्यांना आलिंगन देते तिच्या पतिव्रत्याचा भंग होताच जालिंदराचा मृत्यू होतो देवानी मारलेल्या बाणाने त्याचे शिर तुटते आणि ते वृंदेच्या दारात पडते नवऱ्याचे शिर पाहताच वृंदा चकित होते आणि विष्णूला विचारते तू कोण आहेस त्यावर विष्णू आपल्या खऱ्या रूपात प्रकटतात आणि संतप्त झालेली वृंदा विष्णूला तो दगड होऊन पडशील असा आणि मला माझ्या पतीचा विरह तुझ्यामुळे घडला तसाच तुलाही तुझ्या पत्नीचा विरह सहन करावा लागेल असा शाप देते भगवंत त्याची क्षमा मागतात तेव्हा वृंदा म्हणते तू मला भ्रष्ट केलेस आता मला कोण स्वीकारेल तेव्हा भगवंत म्हणतात मी तुझा स्वीकार करतो इतकेच नव्हे तर जे तुझी पूजा करतील त्यांच्यावर माझी कृपा असेल त्यानंतर वृंदा सती गेली पुढे तिच्या शापामुळेच राम अवतारामध्ये भगवंताला सीतेचा विरह सहन करावा लागला देव दगड होऊन पडले त्यालाच आपण शालिग्राम म्हणतात ज्या ठिकाणी तिच्यावर अंत्यसंस्कार झाले तिथे तुळशीचे रूप उगवले तीच ही तुळस वृंदेच्या नावावरूनच ज्या ठिकाणी तुळस लावली जाते तिला वृंदावन असे म्हटले जाते तीच तुळस कृष्णाने पांडुरंगानेही धारण केली तिला भगवंताने स्वीकारले असे प्रतीक म्हणून शालिग्राम हा जो दगड आहे त्याला देव मानून त्याचा विवाह तुळशीसोबत लावला जातो ती भगवंताचे प्रिय होते म्हणूनच तिला धारण करणाऱ्यावर भगवंत प्रेम करतो अशी श्रद्धा आहे याच विचाराने वारकऱ्यांनीही तुळशीला आज दागायत पूजनीय मानले गेले आहे त्यानंतर वैज्ञानिक महत्त्व जगातील प्रत्येक वनस्पती दिवसा ऑक्सिजन व रात्री कार्बन डायऑक्साईड सोडते अपवाद फक्त पिंपळ कारण पिंपळ रात्रीही ऑक्सिजन सोडतो म्हणूनच भगवान श्रीकृष्णाने म्हटले आहे की सर्व वृक्षात मी अश्वत पिंपळ आहे मात्र तुळस ही जगातील एकमेव वनस्पती आहे की जी दिवसा ऑक्सिजन आणि रात्री कार्बन डायऑक्साईड व फक्त पहाटेच्या वेळी झिरो पॉईंट झिरो तीन टक्के इतका ओझोन वायू सोडते व या वायूच्या संपर्कात मनुष्याला त्याच्या मेंदूत सेरॅटोनिन नावाचे संप्रेरक स्रवते ज्यामुळे मनुष्य दिवसभर प्रसन्नी प्रसन्न व आनंदी राहतो तसेच त्यांची रोगप्रतिकारशक्ती बळकट होते आयुर्वेदानुसार तुळशीमुळे सर्दी खोकला ताप त्वचारोग मधुमेह रक्तदाब पोटाचे व किडनीचे विकार कॅन्सर होत नाहीत कारण तुळशीच्या बिया मुळे खोड पाने मंजरी हे सर्वच औषधी आहेत शिवाय तुळशीतून तु निघणाऱ्या शुभ स्पंदनामुळे वातावरण शुद्धी होते या सर्वच बाबींचा गहन विचार करूनच पूर्वजांनी पहाटे तुळशीला पाणी घालण्यासं सांगितलेले आहे ज्याच्या घरची तुळस फुललेली असते त्याच्या घरी पाण्याचा तुटवडा नसतो जिथे रोज सायंकाळी दिवे लागण होते तिथे भक्तीची कमतरता नसते जिथे होती होते तिथे संस्काराची नांदी असते जिथे दान देण्याची सवय असते तिथे संपत्तीची कमी नसते आणि जिथे माणुसकीची शिकवण असते तिथे माणसाची किंमत नसते आणि जिथे तुळशीचे तुळस असते सजलेली असते तिथे विष्णूचा नेहमी वास असतो श्री स्वामी समर्थ